सयानो चला साज शृंगारावरुनी मथुरेच्या बाजारी. सयानो चला साज शृंगारावरुनी मथुरेच्या बाजारी. बाजाराला उशीर झाला, जाऊया लवकरी. डोंगरावरून रवी उगवला, आला माथ्यावरी. सयानो चला साज शृंगारावरुनी मथुरेच्या बाजारी. सयानो चला साज शृंगारावरुनी मथुरेच्या बाजारी. बाजाराला उशीर झाला, जाऊया लवकरी. डोंगरावरून रवी उगवला, आला माथ्यावरी. सयानो चला मथुरेच्या बाजारी. सयानो चला साज शृंगारावरुनी मथुरेच्या बाजारी. वेळ जीवाला लावितो मथुरेचा बाजार. केसात गजरा, डोळ्यात काजळ, केला असा शृंगार. वेळ जीवाला लावितो मथुरेचा बाजार. केसात गजरा, डोळ्यात काजळ, केला असा शृंगार. देहाला मज फुलवी रंग शालू भरतरी. देहाला मज फुलवी रंग शालू भरतरी. सयानो चला साज मथुरेच्या बाजारी. सयानो चला साज शृंगारावरुनी मथुरेच्या बाजारी. वळणाची वेणी अवघड मथुरेची वाट, गोर जीवाला लावी तो यमुनेचा घाट. वळणाची वेणी अवघड मथुरेची वाट, गोर जीवाला लावी तो यमुनेचा घाट. अवचित येऊन काना फोडील गोरस घागरी, अवचित येऊन काना फोडील गोरस घागरी. सयानो चला साज शृंगारावरुनी मथुरेच्या बाजारी. सयानो चला साज शृंगारावरुनी मथुरेच्या बाजारी. बाजाराला उशीर झाला जाऊया लवकरी, डोंगराआडून रवी उगवला आला माझ्यावरी. साज शृंगारावरुनी मथुरेच्या बाजारी. सयानो चला साज शृंगारावरुनी मथुरेच्या बाजारी.
अरे
Bye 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 bye.
अरे ए वाकड्या, अरे काय रे हे?
आलं ये पेंद्या, आलं एवढ्या चिकण्या चिकण्या गवलनी खान आणि ह्यान आपल्याला असा बोलवला ना, शाप घालवला.
आ अरे स्वतः बघ,
हा बघ काय एक वर एक खाली
अरे हा स्वतः बघ आता आलाय.
आणि खोटा बघ खुलकुला कुठचा.
ए अरे काहीतरी आडवी देऊन बघती.
हा
अरे घोड्यावर काय घोड्यावर, मग आपण करायचं काय?
हा त्याला विचार.
बाई माल घ्या माल, ही मावशी म्हणते दिघा दही.
हा काय बोल? हा पुसला तुझा मिरीस नाही तर धय मेरी फटक्यात तिथपर्यंत धय करणार.
अरे तिच्याकडे लक्ष देऊ नको.
हा मग काय?
बाई ताजा ताजा माल घ्या, हलवले हलवलेलं ताज ताज लोणी घ्या बरं लोणी.
हा हा
अगं ही काय येडी आहे का?
तुला काय झालं रे मेल्या?
तरी म्हणतोच त्याला अजून जोरात मारली असतीस ना तर तिकडं गेला असता.
अरे हे मी काय म्हणतो, अरे पण तो हलवलेला.
हा.
माल घ्या माल, 1 रुपया 2 रुपया, पेप्सी घ्या पेप्सी.
आमच्या 5 रुपये 10 रुपये चोकोबार.
आता कसा वाटल्यास तुला त्याची हवे काय हवे काय कुल्फी कुल्फी.
ए,
हा.
होय, कुल्फी नाही भेटणार.
नाही.
कुल्फी मागातली आहे.
महागातली आहे का?
ए, अरे ते जाऊ दे.
लय महागातली आहे. मग?
ए तुझा मा काय अरे करायचा काय?
पेंद्या मगऱ्या, तुमच्या दोघांपैकी हुशार कोण आहे रे?
हा. आता मी बोललो होतो पण मग तो ए तू काय तुझा दाखवतो?
हुशार आमच्यात तूच आहेस.
बाकी हुलू ना खोलून आपल्या दोघांच्या मोठा कोणा?
म्हणजे उंचीन मोठा मीच आहे.
आपल्या दोघांच्या.
अरे पाकड्या, रसिकांची पसंती आलेली आहे.
काय?
आदित्य
हा.
याचकडून मावशीसाठी 101 रुपयाचे पारितोषिक दिलेले आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे, आदित्य.
बाई.
तुला काय बोला फुटलं काय पाय दुखत नाही?
माझ्या मध्ये येतो. घेते बरं माझ्या लाडक्या आदित्यरावांचं नाव.
हा, घे काय तर.
ए घेऊ. तिकलं तिकलं
तुला करायचं काय मला म्हणतो?
घेते बरं.
घे.
आदित्यराव,
हा.
हा.
श्रीकृष्णाच्या मुकुटावरती नेहमीच असतं मोराचं पीस.
हा.
तुला काय झालं रे? आदित्यराव, श्रीकृष्णाच्या मुकुटावरती नेहमीच असतं मोराचं पीस.
हा.
माझ्या लाडक्या आदित्यरावाचं नाव घेते.
बाई.
मला बाहेर भेटा, ही मावशी दे तुम्हाला स्पेशल केक.
हा.
हॅलो, त्याचप्रमाणे सर्वेश निवासी शैलेश गुरव याचकडून देखील मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे.
हा,
त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने सर्वेशाचं नाव घ्यायचं आहे, सर्वेश.
ऐका तर सर्वेशराव, लग्नामध्ये आला होता डीजे वाला.
अगं मेलीस आता थालू बाजा बोलवता.
तुला काय तुला दिसत नाही का? सारखं माझ्याकडे येते, तुला प्लेन वरती जातोय.
खरंच घेऊ, खरंच घेऊ.
घे. घे रे ते एका बुक्कीत टेंगूळ.
तुला एवढा मोठा येईल तेंदूल आता.
ऐका तर सर्वेशराव, घेते बरं नाव.
हा. हा घे.
लग्नामध्ये आला होता डीजेवाला.
हा.
माझ्या लाडक्या सर्वेश्वरांचं नाव घेते.
हा.
ही मावशी माझ्या लाडक्या सर्वेश्वरांचं नाव घेते, तरी सुद्धा म्हणतात झिकगा नाही साला.
त्याचप्रमाणे संतोष देसाई, साक्षी देसाई यांच्याकडून संयुक्त 251 रुपयाचं पारितोषिक दिलं आहे. त्याचप्रमाणे माऊली साऊंड सर्व्हिस लांजा यांच्याकडून पवन सावंत, ज्ञानेश्वर जोंधळे यांच्याकडून शही रुपाली दुर्गवडे यांसाठी 201 रुपयाचं पारितोषिक दिलं. त्याचप्रमाणे भरत कदम, सचिन कदम, संतोष शेळके, आदित्य गुरव, सौरभ सांगळे यांच्याकडून नगऱ्या बंड ग्रुप तांबेडी सर्व मित्रपरिवारकडून सर्व संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आले. त्याचप्रमाणे आम्ही वेळमकर इन्स्टा पेज यांच्याकडून नमनासाठी व उत्कृष्ट ढोलकीपट्टूसाठी मकरंद घडशी यांसाठी 201 रुपयाचं पारितोषिक दिलं आहे. धन्यवाद.
त्याचप्रमाणे रुपेश धामणे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय आणि माझे परममित्र युट्यूबर प्रकाशजी प्रीत यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
असू दे आता.
मंडळ आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे अरे इथे ये. आमचा वाकड्या उशाला आहे, काय करायचं पटकन बोल.
वाकड्या,
हा
हा
त्या गवळीला फक्त एवढंच जाऊन विचारायचंय, तुम्ही आलात कुठे आणि जाणार कुठे?
फुलं बोल, फुलं बोल, फुलं बोल, फुलं बोल.
अरे या
अरे एवढंच तर विचारायचंय.
आल्या मेला एवढा जा पटकन.
यावलाच विचरायचा येता तर मग थांब तो आता बाजूला.
ए पटकन जा, पटकन जा.
बाब्या तू येतोय?
येतो.
चल तर मग. अगं मावशी हाय.
अय्या मी इथे हाय.
अगं कुसलं तुझं डोलं, मी इकडं हाय.
अहो मी इथेच आहे.
अगं म्हातारे मी इकडं हाय.
अहो मी पण इथंच आहे.
अगं वासाडे मी इकडे हाय.
मला हा तुझा गोळ्या केला का?
मी नाही ती एवढा प्रेमान बोलला, मावशी बोलला,
काय झालं रे?
काय बोला?
नंतर शेवटीला मला बोलायला लागला.
ते जाऊ दे. अरे कशाला मला बोलवलं?
मग मी काय म्हणतोय, तू आलीस कुठून आणि जाणार कुठं?
काय म्हणतो? अय्या
सरळ बोल.
करू नको.
तुला काय झालं रे मेल्या?
अगं आता एवढी मुलाखत तर अशीच लागशील नाही.
ए मी आली कुठून आणि जाणार कुठे तुला बघायचंय.
हा
हा काय
चल दाखवते. मेल्या आली कुठून जाणार कुठे?
वय काय?
ए
हा काय देव?
दे हातामध्ये मेल्या हात.
अरे मेरी सासा बोल.
जा पटकन जा.
हे प्रभु हरि नाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, हे क्या हुआ? हे क्या हुआ? बाबा, बाबा मेला! बाबा मेला!
एकदम चीप. ए, गाडीचा घोड घे तुझ्या. एकदम गप.
ए! त्याला शांत बस, मी त्याचा श्वास बघतो.
गप तिथं उभा राहा.
ए, वाक्य उठ.
एकदम चीप.
ए, इथे बघ.
अरे हे सोटू, अरे आयाला काय पाणी पाजाय बोलवतोस की काय?
अरे ए सुदामा, ए, अरे बाबा त्याला आण. ए, आहे बाई, तू चालली
आया जा. ए, हिला घेऊन जा, हिला घेऊन जा. अरे बाबा, तुझी आई हसते, तुला सुखदुःख काय नाही.
अरे ए, वाकले, सुदामा. अरे वाकले उठत नाही येले.
आया माग बघ.
आता जर इथनं हलत ना शाप लावण्या सोडून काढी.
छोटी आहे नाही तर मोठे आहे का जातो.
अरे सोटू, आयाला काय पाणी तापवाय बोलवतोस की काय?
अरे ए, बोला ए. अरे आयाला कशाला बोलवतो? ती बसली, ती बसली ना रे.
अरे काय नुसता हलता. तू हाय तरी मी हाय. तुझा बाला. ए, इकडे उतर. ए, उतर पटकन चल. ए, तू उठ नाही तर तुला. अरे पोरा गप. तुझ्या नादात माझा घुंगरू फुटला असता. कोण आहे?
ए, त्याला बाबा उठवा मदत केलं.
तुला काय ऐकायचं नाही? अरे बाबा, अरे उठ. अरे हा भला पण असा असतो.
असं नसतो.
मग काय?
आहे कसा वलटा ते वलटा, असा वलटा ते आणि आहे ना अशी घेते, असं घेते.
हा.
अरे बाबा उठला, झुकेगा नाही साला.
नाही झाला.
अरे मेलास, अजून किती झुकवायचा राहिला? तुझी अख्खी शाप झोपवली होती तिथं मला. मेला नाही तर झुकवणार. हा आलं पातवली होती कशाला काय?
अरे मी तुला पातळी करत होती कशाला? हा हा
त्या गवलणींच्या घोळक्यात शिरलो आणि त्या गवलणीच्या तोंडातलं बघितला आणि माझ्या ह्या दोन डोळ्यांवर एकदम कालो काला आणि माझा हा हात कुठं गेला माझ्या मलाच माहित नाही.
हा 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 हा. अरे मग?
आणि थोड्या वेळानं हाताला शाप नलम नलम आणि शाप गाल पलायला लागला हात.
हा. बरोबर.
मातात होता धैदूत चाचून पुसून खाल्ला आणि मात टाकला फुलून.
हा हा. बरोबर.
आणि जी धू धू धुतली होती ना ती तिथं कल सोसत होतो.
हा. बरोबर.
आणि एका म्हशीन कुठल्या पाय दिला ना माझ्या पाठीवर तर दाखवता मी तिला.
हा. अरे पण मी तुला छोटीशी कामगिरी सांगायची होती आणि तू एवढा सगळा करतो.
हा हा अरे एवढा म्हणजे खायत बसलो ना मग.
अरे हा.
हा
छोटू कुठे गेला?
आग लागली.
तुम्ही तिथं जा. आता मी जाऊ.
हॅलो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरार फुलपाडा विभाग उपशाखा अध्यक्ष श्री रुपेश महादेव धामणे यांच्याकडून आजच्या या मुंबईच्या सोटूसाठी 300 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
जाऊ काय?
मंडळ आभारी आहे, धन्यवाद. आणि मावशीसाठी एक सूचना, आजचे आयोजक कोकणचे युट्यूबर यांचं एक नाव घ्यायचं आहे. मावशी, कोकणचे युट्यूबर.
चांगला खणखणीत घे हा.
तुला काय करायचं रे?
तुला सांग, मला राग येतोय.
ऐका तर, आज या नाट्यगृहामध्ये आमचे लाडके कोकणचे युट्यूबर यांच्या वतीने आज आमच्या कार्यक्रमासाठी आमचा मोठा भरगच्च कार्यक्रम हो म्हणून मी त्यांचं नाव घेते.
हा.
ऐका तर रसिक हो,
अगं घे तो हित घेऊ घेऊ तो फाटल इथपर्यंत.
या शिवाजी मंदिर नाट्यगृहामध्ये जमली होती सारी भक्तांची दाटी.
हा.
या शिवाजीगृह नाट्य मंदिरमध्ये जमली होती सारी भक्तांची दाटी.
बाई.
आणि माझ्या लाडक्या आयोजित युट्यूबरांचं नाव घेते या माझ्या जमलेल्या साऱ्या रसिक प्रेक्षकांसाठी.
आला बाबानो, ताल्या तरी वाजवा. वाजवताय.
आता काय झालं ग? अगं कोण? अगं तिकडं कशी दोघांनी अगं?
बघा आता त्याचा पडतील.
अगं तुझं बाजारात जायला आले. मी कशाला आले ग मेले? आणि तुझं काय रे मेल्या?
माझी आयटम आहे.
आता मी आता जातो.
आता आपण दोघांनी चालत चालत
चालत चालतच.
तुझं म्हणणं तरी काय रे?
मला अरे अरे अरे
आलं आलं.
काय मेल्या?
आलं आलं आलं. काय तू तुझे आयटम आहे.
हाय आयटम.
मग तुझं म्हणणं काय, लवकर बोल.
मला तिचा नंबर आहे.
हा.
मेला नंबर मागतोय, घे बरं नंबर लवकर.
ए बाबा थांब, माझ्यावर लाईन मारते, माझ्यावर लाईन मारते.
काय? कोण आलं? कोण?
ओ तात्यानो वाजवा, बाबा माझा लगीन.
हा?
टिंग.
बाबा माझा.
बाबा माझा लगीन.
हा. अजून तो हा. अजून माझ्यावर तर दोन मारायचं बसायचं वांदा केलं असतंस तरी चालला असता. बाबा माझा लगीन करतोय.
घे बरं नंबर लवकर.
बाबा तुझ्या का पेन आणला.
माझा पेन झेपायचा नाही, तुला कसला घे. माझा पेन मोठा आहे.
नाही नाही
ना
नाही नाही तू तू उपाय तुपाय नाही तू.
तू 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 बाय तू बाय नाही तू.
ए बकरे लागतोय काय?
ए फुल्या ये, तिनं नंबर काय सांगितला माहिती आहे तुला?
आणि तुला काय रे बाई? नाही
नाही नाही, 2 किलो तूप हाय, तूप हाय, नाही तूप. तिच्याकडे बरणीतला तूप संपला आणि तू नाही नाही काय करतोय मुला?
पेंद्या वाकड्या,
हा
हा
तू आता जाऊन ये.
आता मी काय करून बोलू?
त्या मावशीला विचार, तुम्ही आलात कुठे आणि जाणार कुठे?
माझ्या भावा झापायचा नाही, तू तिकडून हा बोल.
मी डायलॉग बोलवतो ना. ए, मावशे, सुसू.
आता काय झालं रे?
मावशे, सुसू. तिकडे ये.
आली थांबली.
जरा लांब थांब. मी काय म्हणतो, मी मगाचपासून बघितला,
काय काय मेल्या,
जरा थांब पण सांगतोय.
बोल लवकर.
मी मगाचपासून बघितला, तू या सगळ्यांचा घेतला.
काय ए काय मेल्या? असं होय.
ऐकणार कधी?
मग काय झालं?
मग आमच्या वाकड्याचा घेतला नाही.
असं होय.
काय इथं पण माझाच नाव?
घेते बरं,
हा घे घे घे. नाही पहिला माझा नको, पहिला माझ्या बाब्याचा घे.
एकच घेते कुठलं तरी.
एकच नाही मग बाब्याचाच घे.
अत्तरची बाटली नदीवर फुटली.
आलं पेंद्या.
अरे मावशीची गटली नदीवर टाकली.
अत्तरची बाटली नदीवर फुटली. त्या मावशीला बघतात मिले पिण्याची लंगोटीच फाटली.
हा नवीन हाय. आला बाबा नवीन हाय, जुनी नाही.
तुझ्याकडं काय आहे काय?
हाय
हा मग पटकन बघू दे.
हाय तू घेतोयस
हाय, नाव आहे मस्त.
तुझ्याकडं?
हाय
मग मी चालत जाऊ की इथंच थांबू?
इथंच थांब.
हा मग घेतो मग.
ए मावशी चला इकडे, मला अंगावर घे,
काय रे आली बरं? मेला मरतोय. बोल लवकर काय रे?
अगं मेलीच नाही तर मावशी
मला अंगावर घे, मी तुझं नाव
घेते बरं,
हा
घेतोय.
घे बरं.
पण जरा सावकी माझा गलतोय.
का रे? काय मेल्या?
अगं मला शेंबूड.
असा बरं मेला, बोल लवकर.
त्याच्या राजाला रागू नको. ए पटकन घे.
हांड्यावर हांडे सात,
हांड्यावर हांडे सात,
हांड्यावर हांडे सात,
हांड्यावर हांडे सात.
मधल्या हांड्याला पडला भोक,
मधल्या हांड्याला पडला भोवा.
म्हातारी बसली पाटावर, तिने केला भोक.
हा
अरे
अरे
म्हातारीचा पाक फुटला.
अरे तरी मी तिला सांगताय मागातपासून ह्याला लालात घेऊ नको, तर मेली कशी म्हणते माझं सोनू र, माझं पप्पू र.
ए आम्ही चाललो आमच्या बाजारी.
ए, अरे तिला बघ काय म्हणते ती. तिचा बघ संपून टाक.
मावशे काय रे? मथुरेचा रस्ता प्रतिबंध केलेला आहे. का बरं? तुमच्याकडे कायदा ओळख.
आहे का?
आहे ना.
तू सांगा तर.
ऐक तर.
ए, तुला काय झाला? ए!
मावशे, तुम्हाला इथे पिपळाच्या वाडीत बसावं लागेल. तुम्ही किती काय केलं तर आम्ही या मुळीच बसणार नाही बरं.
तुला मी बसवल्याशिवाय जाणार नाही हे वाकल्या.
हा.
तू सांगितलं हो मी यांना बसवल्याशिवाय जाणार नाही.
हो सांगितला.
ए, तुम्ही तिकडे जा.
जातो मग.
तुम्हाला बसवल्याशिवाय जाणार नाही.
मला काय करायचं?
ए, ये ना तू.